नमस्कार, तुम्ही पाहता Janhit Marathi news. Paithan तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी जोरदार पाऊस झालेला आहे. एकीकडे शेतकरी या जोरदार पावसाने खुश देखील झालेला आहे. मागील दोन वर्षामध्ये शेतकऱ्यांना चांगल्या जोरदार पावसाची अपेक्षा पैठण तालुक्यामध्ये होती, परंतु या पावसानं शेतकऱ्यांचं नुकसान देखील झालेलं आहे. त्यामुळे शेतकरी दुसरीकडे नाराज देखील झाले आहे. आज बैलपोळा शेतकरी सर्वत्र साजरा करत आहे आणि कालपासून जोरदार पाऊस पैठणमध्ये पडत आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता की किती सुंदर पैठणमधले नद्या, नाले, ओढे वाहत आहेत. या ठिकाणी हे दृश्य खूप सुंदर आहे, परंतु या झालेल्या जोरदार पावसामुळे शेतकऱ्यांचं ओतनात नुकसान झालं आहे आणि अनेक शेतकरी बांधव आता शासनाच्याकडे मागणी करतायत की आमच्या झालेल्या मालाचं नुकसान या ठिकाणी आम्हाला मिळावं आणि त्याचे पंचनामे शेतकऱ्यासाठी व्हावेत, शासनाने ते करावेत, अशी मागणी अनेक शेतकऱ्यांकडून केली. समवेत काही शेतकरी आहेत.
आपल्या जात आहे.
दादा, कुठले तुम्ही?
इथलचे ताहेरपूर कौडगाव गावातले आम्ही आणि आमच्या
पाऊस कालपासून पाऊस झालाय, काय वाटतंय पावसासंदर्भात, काय प्रतिक्रिया आहे,
पाऊस जरा खूप जास्त अतिप्रमाणात झालेला आहे आणि त्यामुळं आमच्या शेतामधली सरकी वगैरे उपटून अक्षरशः खाली पडलेली.
काय शासनाला काय मागणं आहे?
शासनाने याचा पंचनामा करून काय असेल त्याची नुकसान भरपाई द्यायला पाहिजे आम्हाला, अशी आमची इच्छा आहे, बाकी काही नाही.
पण पाऊस एकंदरीत खूप सुंदर झालाय. आज बैलपोळा पण सगळीकडे साजरा होतोय, काय
सुंदर.
पाऊस झाला ना, पाऊस जास्त झालेला आहे ना आता सध्या.
सांगाल? बरं श बरं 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 कुठले दादा?
पाऊस इथले कौडगावचे.
बरं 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 कुठं शेती आहे तुमची?
हो आहे ना.
बरं, काय आहे शेतामध्ये?
का कपाशी लावलेली आहे.
बरं, नुकसान झालंय, पण पाऊस झाल्याचा आनंद आहे का?
हा, नुकसान झालं पण हो, आनंद आहे.
दादा तुम्ही कुठले दादा?
बिडकीन.
बरं बरं, पाऊस झाला याचा आनंद आहे.
आनंद आहे.
शेतामध्ये काय केलंय?
सरकीच लावलेली आहे.
सरकी लावलेली. बरं, शेतातली सरकी व्यवस्थित आहे का वाहून गेली?
अशीच आहे, वाहून गेलेली.
वाहून गेली. शासनाला काय मागणं आहे?
शासनाला काय आहे, भरपाई मा मा मागणी हे काय.
शासनाने पंचनामे करावे का?
हा.
शेतकऱ्याचं म्हणणं आहे, शासनाने रितसर पंचनामे करावे व आम्हाला जे नुकसान झालं आहे त्याचं भरपावा भरपाई शासनाने द्यावी.
कॅमेरा द्यावी.
पवन खंडागळेसह मी के बी शेख, मनपूर्वक धन्यवाद.